पोलिस निरीक्षक शरद इंगळे यांचं दीर्घ आजारानं निधन. लोणार तालुक्यातील पोलिस निरीक्षक शरद नाथा इंगळे हे मूळचे चोरपांगरा येथील रहिवासी. त्यांनी आपल्या हयातीमध्ये चंद्रपूर, संभाजीनगर, buldhana इत्यादी जिल्ह्यात सेवा दिली. मात्र 2 वर्षापासून ते ब्रेन ट्यूमर या आजाराने ग्रस्त होते. मुंबई, संभाजीनगर इत्यादी शहरामध्ये उपचार केले, मात्र प्रकृतीत सुधारणा झाली नाही. अखेर संभाजीनगर येथे खाजगी रुग्णालयात दिनांक 28 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 7 वाजता त्यांनी अखेरचा श्वास घेतला. ते जळगाव पोलीस स्टेशन येथे पोलीस निरीक्षक म्हणून प्रभारी होते. रुग्णवाहिकेद्वारे त्यांचे पार्थिव त्यांच्या मूळ गावी आणण्यात आले. त्यांना मानवंदना देण्यासाठी देऊळगाव राजा DYSP Manisha Kadam, बीबी पोलीस स्टेशनचे ठाणेदार संदीप पाटील, डोणगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार नागरे, अकोला पोलीस स्टेशनचे ठाणेदार जुमडे हे उपस्थित होते. जळगाव पोलिसांच्या वतीने तीन फैरी झाडून मानवंदना देण्यात आली. विठ्ठल चव्हाण, पंडित खंदारे, प्रकाश काळे, महेंद्र पनाड, PSI Doiphode यांनी त्यांच्या जीवनावर प्रकाश टाकला व सामूहिक त्रिशरण पंचशील घेऊन त्यांना चिताग्नी देण्यात आला. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा व दोन मुली असून ते मेजर सुभाष इंगळे, पोलीस निरीक्षक प्रमोद इंगळे, पोलीस निरीक्षक पवन इंगळे, उपसरपंच प्रफुल्ल इंगळे यांचे ते बंधू होत. Live Maharashtra Zone Newsसाठी शीलवंत इंगळे.
Run, general salute, सलामी, चस. Run, चक, चस. पेश कर. फायर. फिर भर. पेश कर. फायर. फिर भर. पेश कर. फायर. खाली कर. रन, बाजू.